हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं.
हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच केलं होतं. या पाठीमागे त्यांचा उद्देश फार महत्त्वाचा होता. त्यांना राज्यातील जनतेला कमी शब्दात बरंच काही सांगायचं होतं. दोन हजार चौदा साली राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवताना राज्यहिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले. त्यात सर्वाधिक डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण. या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जरांगेसारखा मराठा उपोषणकर्ता अभ्यासाविना जे तोंडात येईल ते बोलून राज्याच्या उच्च पदस्थ असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत होते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजहिताचे त्यांनी अनेक निर्णय घेतले. सारथी संस्थेची स्थापना केली. सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक कर्ज अशा अनेक योजना अंतर्गत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला. मराठा समाजाला आरक्षण देऊन ते टिकवणं असेल किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळाद्वारे कर्ज योजना असेल, असे अनेक फायदे त्यांनी मराठा समाजापर्यंत पोहोचवलेत.
सभागृहाला आणि Maharashtra ला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती आहे. मराठा समाजाला मी आरक्षण दिलं, या सभागृहाने दिलं, मी मुख्यमंत्री होतो, ते हायकोर्टात टिकवलं, जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकवलं. त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था सुरू करणं असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल, या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या.
असं असताना देखील शेवटी याच समाजाचा उपोषणकर्ता मनोज जरांगे कशा भाषेत बोलत होते हे Maharashtra तील जनतेला ज्ञात आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही.
देवेंद्र फडणवीस, मी तुला नाही हरू शकत. तुम्हाला बाकीच्यांसारखं समजू नको. तू ब्राह्मणी कावा करायला जाशील, बाकीच्या बामणाला काय नाही करणार. तुला सुट्टी नाही, तुला आयुष्यातून उठवीन पुऱ्या.
दोन हजार बावीस मध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्यहिताचं कार्य त्यांनी केलं. अनेकदा विरोधकांनी देखील अशा प्रकारे चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीस यांनी ही सर्व वादळं पेलवत राज्याचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्मळपणे आपली कामं निष्ठापूर्वक आणि शुद्ध बुद्धीनं पार पाडेन
मी Maharashtra राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन. मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी Maharashtra राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन.
असंच आश्वासन राज्यातील जनतेला दिलं आणि त्याला ते जागले देखील.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निघेल.